नमस्कार, मी Vastu Tadnya Bharat Mohite. वास्तुशास्त्र म्हणजे काय किंवा वास्तू का करावी किंवा वास्तू ती कशी असावी? सर्वप्रथम वास्तुशास्त्र म्हणजे काय याबद्दल आपण समजून घेऊया आणि जाणून घेऊया. वास्तुशास्त्र म्हणजे ज्या ठिकाणी आपण वावरतो किंवा राहतो, जी सुरक्षेचे ठिकाण आहे ती म्हणजे वास्तू. आणि शास्त्र म्हणजे काय? नियमाने पद्धतीने ज्या ठिकाणी काही बंधने आहेत ती गोष्ट म्हणजे शास्त्र. त्याचबरोबर वास्तू का करावी? कारण वास्तू जीवनामध्ये करत असताना किंवा वास्तू जाणून घेत असताना आम्हाला हे महत्वाचं माहिती असायला हवं की या जगामध्ये किंवा या पृथ्वीवरती 5 एलिमेंट पंचतत्वांचा पूर्णपणे खेळ आहे. ही 5 पंचतत्वे आपल्या जीवनामध्ये हर गोष्टीमध्ये प्रभाव टाकत आहेत. सर्वप्रथम आपण पहिलं तत्व जर पकडायला गेलो किंवा पहिलं तत्व जर समजायला गेलो तर जल तत्व आहे, ज्याला आपण वॉटर तत्वही म्हणतो. दुसरं एअर एलिमेंट आहे, ज्याला आपण हवाही म्हणतो. त्याचबरोबर तिसरं तत्व हे अग्नि तत्व आहे, त्याला आपण फायर एलिमेंट हे म्हणतो. चौथं तत्व हे अर्थ एलिमेंट आहे, याला आपण पृथ्वी तत्व म्हणतो. त्याचबरोबर पाचवा एलिमेंट हे स्पेस एलिमेंट आहे, याला आपण आकाश म्हणतो. आणि ह्या पाच तत्वांनी ही पृथ्वी, हे शरीर, हे जग बनलेलं आहे. आम्हाला या पाच सिद्धांतांचा जीवनामध्ये वापर करणं किंवा या 5 पंचमहाभूतांना समजून घेणं गरजेचं आहे. शरीरामध्ये जर अग्नीचा प्रभाव जास्त झाला तर शरीरामध्ये ऍसिडिटी, गॅस होणे, अपचन होणे या गोष्टी निर्माण होतात. शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त निर्माण झालं तर शिंका येणे, थंडी येणे, ताप येणे अशा गोष्टी निर्माण होतात. त्याचबरोबर शरीरातील हड्डी किंवा शरीरामधील अवयव, स्नायू दुखण्याचा प्रयत्न वेदना होतात, त्यावेळेला आमच्या शरीरामध्ये एअर एलिमेंट म्हणजे हवा हे वाढलेलं आहे. आमचं शरीर जर नुसतं फुगत असेल, बॉडी पेस वाढत असेल, याचा अर्थ आमच्या शरीरामध्ये पेस एलिमेंट इन्क्रीज होत आहे. आम्हाला या 5 तत्व समजून घेण्याची गरज आहे. वास्तू म्हणजे खूप मोठा विषय आहे किंवा काहीतरी वेगळा आहे अशातला भाग नाहीये. वास्तू हे फक्त ह्या 5 सिद्धांतावरती आधारित आहे, या 5 पंचतत्वावरती आधारित आहे आणि ही 5 पंचतत्वे आपल्या निश्चित लक्षात असणं गरजेचे आहे. पाणी याचा स्वभाव आहे जीवनामध्ये वाहणे, जीवनामध्ये प्रभावित होणे. कोणतीही गोष्ट हवी असेल तर आम्हाला पुढे जाण्यासाठी पाण्यासारखा वेग असणं गरजेचं आहे. आम्हाला जोडण्यासाठी, आम्हाला एकमेकाशी कनेक्ट होण्यासाठी हवा गरजेचे आहे. आम्हाला ताजं राहण्यासाठी, फ्रेश राहण्यासाठी, एक दुसऱ्याशी बोलण्यासाठी की ऊर्जा बाळगण्यासाठी आम्हाला अग्नीची गरज आहे. आम्हाला स्टेबल राहण्यासाठी किंवा आम्हाला एकाग्रत होण्यासाठी, आम्हाला सुरक्षित होण्यासाठी आम्हाला पृथ्वी एलिमेंट, अर्थ एलिमेंट व्यवस्थित असणं किंवा समजून घेण्याची गरज आहे. त्याचबरोबर जीवनामध्ये आम्हाला योग्य नफा, फायदा किंवा आम्ही केलेल्या गोष्टीचा आनंद घेण्यासाठी आम्हाला पेस मिळणं गरजेचं आहे, मोकळीक मिळणं गरजेचं आहे. यासाठी हे आम्हाला 5 पंचतत्व जीवनामध्ये लक्षात घेणं गरजेचं आहे. जीवनामध्ये वास्तू करत असताना आम्ही आजकाल मॉडर्न युगामध्ये जगत असताना बाहेरील देशातील कल्चर आम्ही आज अवलंबत आहोत. आमच्या सनातन धर्माकडे आम्ही किंवा वाढत्या लोकसंख्येच्या हिशोबाने आम्ही वास्तूचा विचार न करता मिळेल त्या ठिकाणी आम्ही टावरच्या टावर घरे बनवत चाललेलो आहोत किंवा इमारत बनवत चाललेलो आहोत. आणि यामध्ये आम्ही जमिनीचा मरमस्थान, जमिनीतील असणारे गुण आम्ही विसरत चाललेलो आहोत. जीवनामध्ये रजस, सत्व आणि तमस या तिन्ही गुणांचा आम्ही विचार न करता आम्ही मिळेल या ठिकाणी आम्ही वास्तू निर्माण करतोय. वास्तू निर्माण करत असताना आम्ही ह्या पंचतत्वांचा आम्ही कधीही विचार करत नाही आणि पंचतत्व आम्ही विसरल्यामुळे आमच्या जीवनामध्ये अनेक प्रॉब्लेम येत आहेत. आम्हाला या पंचतत्वामध्ये अग्नीचा विचार करणं गरजेचं आहे, पाण्याचा विचार करणं गरजेचं आहे, अर्थ एलिमेंटचा विचार करणं गरजेचं आहे, एअर एलिमेंटचा विचार करणं गरजेचं आहे, स्पेस एलिमेंटचा विचार करणं गरजेचं आहे. आम्ही ज्या वेळेला या पंचतत्वांचा विचार करू त्यावेळेला आमच्या जीवनामध्ये अपयश हा पर्याय येणार नाही.
आम्हाला यश मिळवायचं असेल तर आम्हाला आमच्या वास्तूनुसार किंवा आमच्या धर्मानुसार किंवा आमच्या सायन्सनुसार, आमच्या विज्ञानानुसार आम्हाला चालणं गरजेचं आहे. व तुम्ही घर बांधताना वास्तूचा विचार नक्की करा, वास्तूच्या विचाराने घर बांधा. आग्नेय दिशा आहे म्हणून आग्नेय दिशेमध्ये किचन किंवा वायव्य दिशा आहे म्हणून असा न विचार करता योग्य वास्तुतज्ञाचा विचार घेऊन तंतोतंत मॅपिंग करून दिशा चक्राच्या नुसार घराचा आपला लेआउट बनवून आपण त्याचं मॅपिंग केलं पाहिजे आणि वास्तू निर्माण केली पाहिजे. हो, जीवनामध्ये वास्तू खूप इम्पॉर्टंट आहे. वास्तू करत असताना किंवा घर बांधल्यानंतर घर हे सुखासाठी असतं, दुःखासाठी नसतं. आम्हाला वास्तूमध्ये महत्वाचं सुख, आराम, समाधान, समृद्धी, ऐश्वर्य, आरोग्य या गोष्टीचं ध्यान देऊन किंवा या गोष्टी लक्षात घेऊन वास्तूवरती, हो, वास्तू खूप इम्पॉर्टंट आहे, खूप महत्वाचे आहे. आज तुम्हाला सांगतो, तुमच्या अवतीभोवती पहा, ज्यांच्याही ठिकाणी आग्नेय दिशेचा दरवाजा असेल किंवा आग्नेय दिशेमध्ये पाणी असेल, अशा लोका तुमच्या अनुभवासाठी सांगतो की अशी व्यक्ती किंवा अशी लोक जीवनामध्ये टॉपर होती किंवा आहे या परिस्थितीत देखील आपलं जीवन उत्तम पद्धतीने जगत होती, परंतु कालांतराने त्यांच्या जीवनामध्ये अशा काय अडचणी येत गेल्या, असे काय प्रॉब्लेम येत गेले की त्यांची प्रगती ही खुंटत गेली, कटत गेली, घटत गेली आणि घटत गेली. याच्या मागे त्यांनी आग्नेय दिशेचा उपयोग न करता दुरुपयोग केला. आम्हाला दिशेचं तत्व, दिशेचा ॲट्रिब्यूट, दिशेत असणाऱ्या ऊर्जेचं, एनर्जीचं महत्व समजून घेणं गरजेचं आहे. वास्तू हा एक असा भला मोठा विषय नसून तो एक ऑब्झर्वेशनचा किंवा अभ्यासक्रमाचा भाग आहे. अवतीभोवती बघत असताना आपण पाहतो की संबंधामध्ये प्रॉब्लेम येत असतात, शैक्षणिक जीवनामध्ये प्रॉब्लेम येत असतात. व्यक्ती चांगला व्यवसाय करत असतो, व्यवसायामध्ये अचानक घाटे तोटे येत असतात. यामध्ये आम्हाला सर्वप्रथम आमच्या वास्तूचं किंवा आम्ही स्वतःच आमचं घर, आमची वास्तू आम्हाला अभ्यास करण्याची गरज आहे. आम्ही जोपर्यंत ही गोष्ट ऑब्झर्वेशन करत नाही, ही तपासत नाही, तोपर्यंत आम्हाला याचा काहीही लाभ होणार नाही. जीवनामध्ये सर्वप्रथम आपले प्रॉब्लेम आपल्याला लिहिता आले पाहिजेत. ज्या दिवशी आम्ही आपले प्रॉब्लेम लिहायला सुरू करू त्याच दिवशी आम्हाला या प्रॉब्लेमची उत्तरं मिळतील. होय, तुमच्या अवतीभोवतीच, तुमच्या घरामध्येच तुमची सगळे उत्तर लपले आहेत. पण आजच्या मॉडर्न युगामध्ये आम्ही या सर्व गोष्टीकडे विज्ञान न पाहता अंधश्रद्धा किंवा ढकलपणा करून आमच्या जीवनामध्ये आम्ही अडथळे निर्माण करतो. आम्हाला वास्तूमधील प्रत्येक दिशेचं महत्व हे जाणून घेणं गरजेचं आहे आणि त्या वास्तू करत असताना त्या दिशेनुसार कोणती घरातली गोष्ट कोणत्या दिशेत हवी हे लक्षात असणं गरजेचं आहे. आजकाल आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक उपाय पाहतो आणि ते उपाय करतो आणि आम्हाला त्याचा आनंद घेता येत नाही किंवा रिझल्ट मिळत नाही. यामागचं मुख्य कारण काय आहे की आम्ही एखादी गोष्ट सोशल मीडियावरती किंवा नेटवरती, युट्यूबवरती पाहतो आणि त्या पद्धतीने आम्ही आमच्या वास्तूमध्ये उपाय करतो. हो, त्या व्यक्तीने सल्ला सांगितलेला योग्यच आहे, परंतु तुमची ती दिशा किंवा तुम्ही केलेला तो उपाय त्या दिशेमध्ये योग्य नाही आहे. याचा अर्थ कारण त्या दिशेमध्ये अनेक प्रकारचे प्रॉब्लेम असतील. यासाठी आम्हाला त्या दिशेचा बारचा म्हणजे की स्ट्रेन, त्या दिशेमधील कट, त्या दिशेमध्ये असणारी ऍक्टिव्हिटी, या सर्व गोष्टी आम्हाला चेक करणं गरजेचं आहे. आणि यासाठी आम्हाला योग्य वास्तुतज्ञाची गरज आहे.
जीवनामध्ये खूप असा आनंद घेता येऊ शकतो. यासाठी आम्हाला आमची वास्तू योग्य असणं गरजेचे आहे आणि योग्य करणे गरजेचे आहे. आणि त्यामध्ये जे आम्ही बिघडलेले किंवा विरुद्ध दिशांच्या विरुद्ध केलेल्या ऍक्टिव्हिटी यामुळे आमच्या जीवनामध्ये येणारे अडथळे हेच आम्ही सुधारू शकतो. आणि यावरती आपण विचार कराल आणि हे तुमचे प्रश्न तुम्हीच सोडवाल अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.